Mesh rashi सतरा ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. Mesh rashi वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार नोव्हेंबरचा हा आठवडा तुमच्यासाठी खूप खास असू शकतो. या आठवड्यात बुध तूळ राशीत प्रवेश करेल, जिथे शुक्र आधीच उपस्थित आहे. बुध आणि शुक्र यांच्या युतीमुळे लक्ष्मीनारायण योगासह मालव्य राजयोग निर्माण होईल. अशा परिस्थितीत जाणून घेऊया मेष राशीसाठी हा आठवडा कसा असेल. Mesh rashi या आठवड्यात नवीन संधींचे दरवाजे उघडतील. कामाच्या ठिकाणी तुमचे कठोर परिश्रम फळ देतील आणि तुमच्या वरिष्ठांकडून तुमची प्रशंसा होईल. आर्थिक लाभाचे संकेत आहेत, परंतु खर्चही वाढू शकतात. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने मनशांती मिळेल. प्रेमसंबंधांमध्ये स्पष्टता ठेवा. आठवड्याच्या शेवटी तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. Mesh rashi या आठवड्यात तुमच्या महत्त्वाकांक्षेला बाणासारखे लक्ष करा. दूरवर जाण्यासाठी थांबणे महत्त्वाचे आहे. आठवड्याची सुरुवात दहा मिनिटांच्या आत्मपरीक्षणाने करा. तीन ठोस कामे कोणती आहेत जी इतर सर्व गोष्टी सोप्या बनवतील, ती दोन दिवस दुपारच्या आधी पूर्ण करा आणि तुमचा आत्मविश्वास आपोआप परत येईल. कामावर एखाद्या सहकारी किंवा क्लायंट तुम्हाला वेग वाढवण्यासाठी दबाव आणू शकतो. स्पष्टपणे प्रतिसाद द्या. तुमची ध्येये स्पष्ट करा. वास्तववादी मुदती निश्चित करा आणि पुष्टी मिळवा. जर चिडचिडेपणा वाढला तर तुमचे शरीर हलवा. पायऱ्या चढा, वाकून जा किंवा गाण्यावर नाच करा. यामुळे तुमची ऊर्जा एका साध्या वाक्यात व्यक्त होईल. प्रेमात स्क्रिप्ट सोडून द्या आणि तुमच्या खऱ्या भावना एका साध्या वाक्यात व्यक्त करा. तुमची उत्सुकता तुमच्या जोडीदाराची कोमल बाजू बाहेर काढेल. आठवड्याच्या मध्यात संदेश किंवा टिप्पणी उपयुक्त संबंधांचे दार उघडेल. चोवीस तासाच्या आत प्रतिसाद द्या. आठवड्याच्या शेवटी एक छोटीशी विधी स्वीकारा. गरम अंघोळ करा, लवकर झोपा आणि तुमच्या पर्समध्ये लिहिलेली इच्छा ठेवा. या आठवड्यात नेतृत्व म्हणजे कमी बोलणे आणि जास्त कृती करणे. Mesh rashi हा आठवडा करिअर आणि व्यवसायासाठीही अनुकूल असेल, परंतु तुमच्या आहाराची आणि दैनंदिन दिनचर्येची पूर्ण काळजी घेतली पाहिजे. कामाशी संबंधित अधिक प्रयत्न करावे लागू शकतात. तुमचे कठोर परिश्रम आणि प्रयत्न यशस्वी होतील. सोबतच तुम्हाला अपेक्षित फायदे देखील मिळतील. या आठवड्याच्या सुरुवातीला चांगले उत्पन्न देईल. तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तुमचे प्रेमसंबंध दृढ होतील. तुमच्या लग्नाच्या चर्चा पुढे जातील. Mesh rashi या आठवड्यात धनु ऋतू सुरू होत आहे, जो तुम्हाला येणाऱ्या अनेक साहसांसाठी सज्ज करत आहे. आठवड्याच्या सुरुवातीला वृश्चिक राशीतील अमावस्या तुम्हाला सर्जनशील कल्पनांसाठी जोडण्यास मदत करते. त्या इतरांसोबत शेअर करा आणि नवीन संधी शोधा. गुरुवारी चंद्र धनु राशीत प्रवेश केल्यानंतर तुम्ही एका नवीन साहसाला सुरुवात करू शकता. तथापि बुध वक्री असल्याने वेळ घ्या आणि तयारीला प्राधान्य द्या.
आठवड्याचा शेवट मकर राशीतील चंद्र विश्रांती घेण्यास प्रोत्साहित करत आहे, परंतु कोणत्याही आव्हानांना तोंड देण्यासाठी तयार राहा. तुम्ही नवीन कल्पनांनी सुसज्ज आहात आणि या प्रतिगामी काळात तुमच्या नियोजनाचा वापर करण्यासाठी हा एक उत्तम वेळ असू शकतो, जेणेकरून तो संपल्यानंतर तुम्ही पुढे जाण्यास तयार असाल. मेष राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात काही विशेष अनुभव येतील. तुमचे कामकाजावर मन स्थिर राहील. तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. तुम्ही सकारात्मक विचार कराल. तुम्हाला नशिबाची उत्तम साथ मिळेल. या आठवड्यात तुम्ही कार्यक्षेत्रात अधिकाऱ्यांसोबत वाद टाळावेत. कामाच्या ठिकाणी आपल्या कल्पकतेचा उपयोग करून घ्या. तुम्ही समस्यांवर तोडगा काढाल. तुमच्या कामात जबाबदाऱ्या वाढतील. नोकरी करणाऱ्यांना काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. व्यावसायिकांना हा आठवडा उत्साही असेल, पण काही स्पर्धा होतील, त्यामुळे सतर्क राहावे. मेष राशीची आर्थिक बाजू चांगली असेल. तुम्हाला तुमचे पैसे परत मिळू शकतात, पण कोणतीही नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी अनुभवी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. अचानक येणाऱ्या खर्चावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करा. लॉटरी, सट्टा यासारख्या गुंतवणुकीपासून दूर राहा. मेष राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा चांगला असेल. तुम्ही आपल्या मेहनतीच्या जोरावर चांगले परिणाम मिळाल. स्पर्धा परीक्षेसाठी आठवडा अनुकूल राहील. कलात्मक व तांत्रिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांना नव्या कल्पना सुचतील. पालकांनी मुलांवर अति ताण आणू नये. मेष राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील, पण अति कामामुळे मानसिक तणाव वाढण्याची शक्यता आहे. झोपेची तक्रार जाणवेल, त्यामुळे आपल्या आरोग्याची नीट काळजी घ्या. हळूहळू तुमची ऊर्जा वाढेल. मेष राशीच्या कुटुंबात सकारात्मक वातावरण राहील. घरात पाहुण्यांचे आगमन झाल्याने आनंददायी वातावरण होईल. तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील. तुम्ही घरातील वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादाने निर्णय घ्याल. तुमच्या वागणुकीला चांगली दाद मिळेल. कौटुंबिक समस्यांवर तोडगा मिळेल. तसेच मेष राशीच्या प्रेमी जोड्यांना आठवडा खूप रोमॅन्टिक जाईल. प्रेमसंबंधात गोडवा टिकून राहील. मेष राशीच्या वैवाहिक जीवनात शब्दांवर नियंत्रण ठेवा. तुम्ही जोडीदाराच्या भावना समजून घ्याल, यामुळे नात्यातील समजूतदारपणा वाढेल. Mesh rashi या आठवड्यात तुमचा स्वामी ग्रह मंगळ तुमच्या व्यावसायिक जीवनात ऊर्जेची लाट आणत आहे. सतरा नोव्हेंबरपासून तुमचे नेतृत्व कौशल्य वाढवण्यासाठी तारे जुळतील. तथापि अनपेक्षित संघर्ष टाळण्यासाठी तुमच्या नातेसंबंधांमध्ये संयम ठेवा. आर्थिकदृष्ट्या आकर्षक संधी असूनही एक रूढीवादी दृष्टिकोन तुम्हाला चांगला फायदा देईल. आठवड्याच्या मध्यात सर्जनशील प्रयत्नांवर लक्ष केंद्रित केले जाते, ज्यामुळे तुमच्या अद्वितीय प्रतिभेचे प्रदर्शन करण्याची संधी मिळते. एकवीस तारखेपर्यंत सामाजिक सहभागामुळे अर्थपूर्ण संबंध निर्माण होऊ शकतात, जे तुमचे वैयक्तिक आणि व्यावसायिक नेटवर्क वाढवतात. आठवड्याच्या शेवटी स्वतःची काळजी घेण्यासाठी वेळ समर्पित करण्याचा विचार करा. तुमच्या ध्येयांवर पुनर्निर्भर करा आणि त्यावर चिंतन करा.
संतुलन महत्त्वाचे आहे, कारण शुक्र तुमच्या प्रेमसंबंधांवर प्रभाव पाडतो. प्रियजनांसोबत उबदारपणा आणि समजूतदारपणा कालावधी सूचित करतो. नियोजित कार्यक्रमांमध्ये उत्स्फूर्तता स्वीकारा, कारण आश्चर्य अनुकूल ठरू शकतात. तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा, कारण ते तुम्हाला आव्हानांमधून आत्मविश्वासाने अंतर्दृष्टीने मार्गदर्शन करतात. Mesh rashi या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक तीन असेल. भाग्यवान रंग हा अंबर लाल असेल आणि या आठवड्याचा संदेश असेल की ध्येयाने वागणे, अचूकतेने वागणे. एकंदरीत पाहता मेष राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.